Welcome to M P S C Times and I am Doctor Nitin. Physical geography of महाराष्ट्राची आपण सिरीज पाहत आहोत. आपण एकूण नऊ सिरीज पाहिलेल्या आहेत. ओके, तर आज ही आपली दहावी सिरीज आपल्याला पाहिजे. आज आपण पाहणार आहोत जे महाराष्ट्रातील प्रमुख डोंगर आहेत ते म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता डोंगर हा आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जोड्या लावण्यासाठी प्रश्न विचारतात जिल्हे आणि डोंगर. ठीक आहे, ह्याच्यामध्ये फार असं काही क्रिटिकल नाही आहे, तरी पण आधी आपण बघूया. हे लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये बालाघाट डोंगर आहे. ओके, नंतर मुंबई उपनगरमध्ये कान्हेरी डोंगर आहे. पालघर, जीवनदानी, तांदूळवाडी, टकमक आणि तुंगार हे डोंगर आहेत ते पालघर जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, भंडारा जिल्ह्यामध्ये अंबागड, अकोला जिल्ह्यामध्ये गाविलगड, वाशिम जिल्ह्यामध्ये आहे अजिंठा, हिंगोलीमध्ये आहे हिंगोली डोंगर, परभणीमध्ये आहे अजिंठा डोंगर. ओके, यवतमाळमध्ये अजिंठा, म्हणजे अनेक डोंगर इकडे पसरलेले आहेत. बुलढाणामध्ये गाविलगड, नांदेडमध्ये आहे मुदखेड, सातमाळा आणि निर्मळ हे जे डोंगर आहेत ते नांदेडमध्ये आहेत. ओके, नंतर सोलापूरमध्ये आहे रामलिंग, बालाघाट आणि महादेवाचे डोंगर. सोलापूरमध्ये रामलिंग, बालाघाट आणि महादेव. गडचिरोलीमध्ये आहे टिपागड, चिकियाला, भामरागड, सिरकोंडा आणि सुरजगड हे जे डोंगर आहेत ते गडचिरोलीमध्ये आहेत जिल्ह्यात. नंतर पुणे जिल्ह्यामध्ये अंबाला डोंगर आणि तसुबाईचा डोंगर हा पुणे जिल्ह्यामध्ये. नंदुरबारमध्ये तोरणमाळ, धुळ्यामध्ये धानोरा डोंगर आहे. चंद्रपूरमध्ये पेरजागड आणि चांदूरगड डोंगर चंद्रपूरमध्ये आहे. उस्मानाबादमध्ये आहे तुळजापूर आणि बालाघाटचे डोंगर उस्मानाबाद जिल्हा. नंतर आहे अमरावती जिल्ह्यामध्ये गाविलगड, जीवनगड, पोहरा आणि जिनगड हे जे डोंगर आहेत ते अमरावती जिल्ह्यामध्ये आहेत. नंतर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये अजिंठा आणि चौक्या डोंगर. ओके, अहमदनगरमध्ये आहे बाळेश्वर आणि हरिश्चंद्रगड डोंगर अहमदनगरमध्ये आहेत. नंतर जळगावमध्ये आहे घोडसगाव, शिरसोली, चांदोरी आणि हस्ती हे जे डोंगर आहेत ते जळगावमध्ये आहेत. कुठले? घोडसगाव, शिरसोली, शिरसोली, चांदोरी आणि हस्ती हे जे डोंगर आहेत ते जळगाव जिल्ह्यामध्ये आहेत. नंतर जे आहेत ते गोंदिया जिल्ह्यामध्ये गायखुरी, प्रतापगड आणि नवेगाव, नवेगाव, गायखुरी, प्रतापगड आणि नवेगाव हे जे डोंगर आहेत ते गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, नंतर आहेत सांगली जिल्ह्यामध्ये आष्टा दंडोबा, आष्टा दंडोबा, मल्लिकार्जुन, होनाई, कमळभैरव, शुक्राचार्य आणि बेलगवाड हे जे डोंगर आहेत ते सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. कुठले? आष्टा, दंडोबा, मल्लिकार्जुन, होनाई, कमळभैरव, शुक्राचार्य आणि बेलगवाड हे जे डोंगर आहेत ते सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. नंतर नाशिक जिल्ह्यामध्ये वणी, कळसुबाई, सातमाळा, सालेर मुलेर, गाळणा आणि चांदवड डोंगर जे आहेत ते नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. कुठले? वणी, कळसुबाई, सातमाळा, सालेर मुलेर, गाळणा आणि चांदवड हे जे आहेत ते नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. ओके, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत चिकोडी, पन्हाळा, दक्षिण दूधगंगा, उत्तर दूधगंगा हे जे डोंगर आहेत ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत. नंतर सातारा जिल्ह्यामध्ये बघा परळी, आगाशिव, म्हस्कोबा, महिमान आणि मढोशी. ओके, बामनोली, महादेव, पां मांढरदेव आणि सीताबाई हे जे डोंगर आहेत ते सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. बीडमध्ये बालाघाटचा डोंगर आहे, ठाण्यामध्ये तुंगार हा डोंगर आहे. ओके, नंतर बघा हे झालं सगळे डोंगर, म्हणजे महाराष्ट्रातील जे प्रमुख डोंगर आहेत आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत आपण हे बघितलं याच्यामध्ये. ठीक आहे. आता तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातील जे प्रमुख डोंगरी किल्ले आहेत, फक्त डोंगरी किल्ले ते आपण बघायचे आहेत आपल्याला. तर साताऱ्यामध्ये बघा कुठले किल्ले आहेत, कमळगड, पांडवगड, वर्धनगड, वसंतगड, प्रतापगड, सज्जनगड, वैराटगड, अजिंक्यतारा, मकरंदगड आणि केंजळगड हे जे किल्ले आहेत ते साताऱ्यामध्ये आहेत. कुठले किल्ले आहेत? कमळगड, पांडवगड म्हणजे डोंगरी किल्ले बघतो बरं का. कमळगड, पांडवगड, वर्धनगड, वसंतगड, प्रतापगड, सज्जनगड, वैराटगड, अजिंक्यतारा, मकरंदगड आणि केंजळगड हे जे आहेत ते सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. नंतर पुणे जिल्ह्यामध्ये बघा राजमाची, लोहगड, सिंहगड, विसापूर, प्रचंडगड, शिवनेरी, राजगड, वज्रगड, तोरणा आणि पुरंदर हे आहेत ते पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. ओके. नंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघा डोंगरी किल्ले विशाळगड, गगनगड, भुदरगड आणि पन्हाळा. विशाळगड, गगनगड, भुदरगड आणि पन्हाळा हे जे डोंगरी किल्ले आहेत ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत. नंतर पालघर जिल्ह्यामध्ये बघा वसईचा भुईकोट किल्ला, अर्नाळाचा सागरी किल्ला. वसईचा भुईकोट किल्ला आणि अर्नाळाचा सागरी किल्ला जो आहे तो पालघर जिल्ह्यामध्ये आहे. नंतर ठाणेमध्ये माहुली आणि गोरखगड हे जे डोंगरी किल्ले आहेत ते ठाणेमध्ये आहेत. ओके. नंतर रायगड जिल्ह्यामध्ये तळे, घोसाळे, सोनगड, अवचितगड, लिंगाणा, सागरगड, कोटलीगड, कर्नाळा आणि ढोक, चंद्रगड, सुधागड आणि मानगड हे जे किल्ले आहेत ते रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. कुठले? तळे, घोसाळे, सोनगड, अवचितगड, लिंगाणा, सागरगड, कोटलीगड, कर्नाळा, ढोक, चंद्रगड, सुधागड आणि मानगड हे जे आहेत ते रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. नंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठले डोंगरी किल्ले आहेत? वासोटा, पासगड, मंडणगड, प्रचितगड, रासलगड, महिपतगड, भैरवगड आणि सुमारगड. वासोटा, पासगड, मंडणगड, प्रचितगड, रासलगड, महिपतगड, भैरवगड आणि सुमारगड हे जे आहेत ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत. ओके. नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघा रामगड, देवगड, पारगड, यशवंतगड, रांगणा, पद्मगड आणि मनोहरगड हे जे किल्ले आहेत ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. कुठले आहेत? रामगड, देवगड, पारगड, यशवंतगड, रांगणा, पद्मगड, मनोहरगड हे जे डोंगरी किल्ले आहेत ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. औरंगाबादमध्ये दौलताबाद, ओके, देवगिरीचा दौलताबाद हा जो किल्ला आहे तो औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे. नंतर नाशिक जिल्ह्यामध्ये बघा चांदवड, सालेर मुलेर, अंकाई टंकाई, अलंग कुलंग, मंगीतुंगी, घोडप, गाळणा, मदनगड आणि बिदनगड हे जे किल्ले आहेत ते नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. कुठले? चांदवड, सालेर मुलेर, अंकाई टंकाई, अलंग कुलंग, मंगीतुंगी, घोडप, गाळणा, मदनगड आणि बिदनगड हे जे किल्ले आहेत ते नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. अहमदनगरमध्ये आहे रतनगडचा किल्ला. ओके, रतनगड हा डोंगरी किल्ला अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे डोंगरी किल्ले म्हणजे महाराष्ट्रातील प्रमुख डोंगर त्या त्या जिल्ह्यामधील आणि हे जे डोंगरी डोंगरी किल्ले आहेत, प्रमुख डोंगरी किल्ले त्या त्या जिल्ह्या जिल्ह्यामधले हे आज आपण पाहिलं आज आपण पाहिलेलं आहे. आता उद्या तुम्हाला सांगू, उद्याच्या ह्याच्यामध्ये सांगतो की तुम्हाला महाराष्ट्रातील जे प्रमुख समुद्रतटी किल्ले कुठले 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 आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता समुद्रतटी किल्ला आहे, ठीक आहे, ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुम्ही नक्कीच लाईक करा. काही शंका असतील तर तुम्ही लाईव्ह चॅटमध्ये विचारू शकता किंवा कॉमेंट करू शकता. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा. शक्यतो संध्याकाळी सहा ते साडेसहाच्या मध्ये तुम्ही युट्यूब चॅनल चेक करत चला, आपलं लाईव्ह सेशन होईल तिथे. Okay, thanks for the watching and all the best.